दोन सूचना पुन्हा देऊन ठेवते कार्यक्रम सुरू करायच्या आधी. मोबाईल सायलेंटवर टाका आणि खुर्च्यांचे आवाज पण होणार नाहीत ही काळजी घेऊया आपण सगळ्यांनीच. नमस्कार मंडळी. संवेदनांच्या बाणांची टोके बाहेर वळली की जखमा होतात. संवेदनांच्या बाणांची टोके बाहेर वळली की जखमा होतात आणि आत वळली की होतात कविता. कवितेच्या उगमाची जाणीव अगदी नेमक्या शब्दात करून देणारी संजीवनी बोकील यांची ही कविता. कुठल्याही काव्यसंध्येची सुरुवात करताना मला तरी आवर्जून ही कविता आठवतेच.
नेहमीप्रमाणे काव्यसंध्येचा आजचा हा दिवस शताब्दी सोहळ्यानंतर जराशा वेगळ्या म्हणजे अप्रत्यक्ष स्वरूपात पुनर्स्थापित झालेल्या अभिव्यक्ती गटाच्या प्रत्यक्ष भेटीचा गट कधीचा स्थापन झाला. या काव्यसंध्येला कार्यक्रम असे औपचारिक रूप न देता काव्यानंदाचा सोहळा असं आपण म्हटलं तर जास्त योग्य होईल, नाही का? तर रेखा, आपण गप्पाष्टक, एकमेकांशी गप्पा असे स्वरूप ठेवीत 8 सहभागी गटांनी आणलेल्या कवितांचे हुंकार आणि त्याच्यातील मर्म याचा पुरेपूर आनंद घेऊया का सगळेजण?
बरोबर आहे. कवितेची व्याख्या करताना प्रसिद्ध समीक्षक स. शी. भावे यांनी म्हटले, जी कविता गुणगुणता येते, जी कविता गुणगुणता येते ती उत्तम कविता. पण गुणगुणणे म्हणजे म्हणणे नाही हं इथे. गुणगुणणे म्हणजे गुणांना गुणांनी गुंगणे, अशी त्यांनी कवितेची व्याख्या केलेली आहे.
कविता अशी कविता होत नाही. कविता अशी कविता होत नाही तर ती अक्षरशः भेटते. म्हणून तर त्याची लेखणी लिहिते. कवितेला लगाम घालून स्वार होऊन पाहिलं, कवितेला लगाम घालून स्वार होऊन पाहिलं, पार ससेहोलपट झाली हो. मी कुठेतरी आणि कविता कुठेतरी गेली. मग सोपवते स्वतःला तिच्या हाती आणि पाण्यावर तरंगणाऱ्या पानाप्रमाणे ती मला पुराशी भेटली.
क्या बात आहे विद्या. कविता अशी उराउरी भेटायला स्वाती नक्षत्रातील पावसाच्या थेंबाची वाट बघणाऱ्या चातक पक्ष्याची आस असावी लागते, नाही का? तर आपल्यातील काही काव्यप्रेमींनी स्वतःच्या गटाला खूपच समर्पक नाव दिले बरं का. काव्यवाचनासाठी सर्वप्रथम आमंत्रित करूया काव्य चातक या गटाला. या. काव्य चातक यांचा विषय आहे हिरवं भान. हिरवं भान.
पान नव्हे हा, भान.
हॅलो.
Hello hello
hello.
Hello.
कुणी पुसल्या हिरव्या जागा, कुणी खुणल्या नदीच्या रेघा, तळ्याच्या पायाला किती या भेगा, पायाची आग भिडली नभा, भिडली नभा. आता तरी निळ्या पाण्याचा लेप, आता तरी निळ्या पाण्याचा लेप, मातीच्या अंगाला दे रे दे ढगा, दे रे दे ढगा, तळ्याच्या पायाला किती या भेगा, किती या भेगा.
वा, ग्रीष्मातल्या रखरखीत उन्हाचं किती वास्तववादी चित्र डोळ्यासमोर उभं झालं ना. मराठी काव्यसृष्टीला अलीकडच्या काळात लाभलेला हा अनोखा चित्रकार कवी म्हणजे कवी नलेश पाटील. निसर्गाची मनोहारी चित्रदर्शनं, उत्तुंग प्रतिमा वैभव व अलौकिक कल्पना विलास ही त्यांच्या कवितांची वैशिष्ट्ये आहेत. ते म्हणतात, फुलास जिथे फुलता येतं आणि पाखरास नाचता येतं, ते झाडच माझं पुस्तक आहे ज्याचं पान आणि पान वाचता येतं. चला तर मग जाऊयात नलेश पाटील यांच्या कवितांच्या गावात, त्यांच्या हिरव्या भानात.
वैराण झाडांची हैराण मन, मेलेल्या मातीची पोरकी वन, पोरकी वन. सुकल्या फांद्या गंजली पान, सावली विना अनाथ रान, अनाथ रान. पाऊस नाही निदान एक, पाऊस नाही निदान एक, टिपूस डोळ्याला दे रे दे ढगा, दे रे दे ढगा. तळ्याच्या पायाला किती या भेगा, किती या भेगा. सूर्य पाचोळला पिकल्या पानी, पिवळ्या उन्हाची कावीळ राणी, कावीळ राणी. काविळीला हा एक उतारा, तुझ्या पाशीच्या मुसळधारा, मुसळधारा. मुलामा हिरवा उडून गेला, मुलामा हिरवा उडून गेला, पुन्हा मातीला दे रे दे ढगा, दे रे दे ढगा. तळ्याच्या पायाला किती या भेगा, किती या भेगा.
वा वा वा.
कवी नलेश पाटील यांची एक खासियत. कवी नलेश पाटील यांची एक खासियत आहे. बऱ्याच कविता त्यांना चाली सकट सुचायच्या आणि ते मातीतल्या अस्सल रांगड्या आवाजात सादर करायचे.
घन आभाळीचा तडकावा, मातीस मिळावा शिडकावा. घन आभाळीचा तडकावा, मातीस मिळावा शिडकावा. झाडावरती पुन्हा नव्याने रंग हिरवा फडकावा. घन आभाळीचा तडकावा. कधी कधी पावसाची चाहूल येते, पण तो हुलकावणी देतो, येत नाही. का घनाच्या झुंडी काळ्या निळाईत त्या हरवाव्या, का विजेच्या नुसत्या ओळी आभाळाने गिरवाव्या.
वा
का घनाच्या झुंडी काळ्या निळाईत त्या हरवाव्या, का विजेच्या नुसत्या ओळी आभाळाने गिरवाव्या. झगमगणाऱ्या तळ्यामध्ये घन एखादा तरी अडकावा.
वा वा वा, क्या बात है.
घन आभाळीचा तडकावा, ही कल्पना खूप छान आहे. ऊन मातीवरले उचलावे, सूर्यात पुन्हा ते ढकलावे.
वा वा.
ऊन मातीवरले उचलावे, सूर्यात पुन्हा ते ढकलावे, आभाळ जरासे घसरावे, निवांत भुईवर पसरावे. मरुभूमिगत मरू लागल्या, मरुभूमिगत मरू लागल्या, मनावरी घन धडकावा, घन आभाळीचा तडकावा.
घन आभाळीचा तडकावा.
या सगळ्या कविता ऐकून तुम्हाला आता पावसाची तहान लागली असेल. तुमच्यातल्या सगळ्या चातकांसाठी पुढची कविता. चातक होरा चुकणार नाही, पाऊस नक्की येणार आहे. चातक होरा चुकणार नाही, पाऊस नक्की येणार आहे. माळरानी कभिन्न कोरडा पठार निसरडा होणार आहे. माळरानी कभिन्न कोरडा पठार निसरडा होणार आहे. त्याच्या देही शुभ्र झऱ्याचे एक जानवे त्याच्या देही खुलणार आहे. शुभ्र देहाचे एक जानवे त्याच्या देही खुलणार आहे. काळ्या दगडावरची बरका हीच पांढरी रेग आहे. काळ्या दगडावरची बरका हीच पांढरी रेग आहे. आणि जेव्हा खरंच पाऊस सुरू होतो तेव्हा.
येता पाऊस पाहुणाल हिरव उधाण, येता पाऊस पाहुणाल हिरव उधाण, डोंगरातून फुटल हिरवळीच धरण. रान हिरव्या लोट्यात जाता अवघ वाहून, पान पाऊस पिऊन गेली नवीन होऊन. उन्ह पकडाया सर आली धावत दारात, कशी रमली दोघही पाठशिवणीच्या खेळात. आणि हे बघा, पाणी वाहते लावूनी अंगी मातीचं उटण, पाणी वाहते लावूनी अंगी मातीचं उटण, तरी नभान राखल कस त्यात निळेपण. रेषा आखुनी पानात थेंब डाव मांडतात, छेड काढता झुळूक आपसात भांडतात. टाळ्या वाजवीत गेली फुलं पाखर मजेत, जणू फुलच निघाली देठावरून उडत. सारी पाखर उतारू करतात किलबिल, सारी पाखर उतारू करताच बेल, दिला झाडान ऋतूला गर्द हिरवा कंदील, दिला झाडान ऋतूला गर्द हिरवा कंदील.
क्या बात. नलेश पाटलांची कविता ही केवळ चित्रवत असते असं नाही, तर ती चलचित्रवत असते असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच.
डोंगरातून हिरवळीचं धरण फुटतं, पाणी मातीचं उटणं लावून वाहतं, पानावर थेंब डाव मांडतात आणि मग भांडतात, फुलं देठावरून उडतात आणि झाडं ऋतूला हिरवा कंदील दाखवतात. मराठीतल्या निसर्ग कवींचा वारसा नलेशांनी पुढे चालवला हे नक्की.
आभाळाला खडा मारता पाण्यालाही तडाच गेला.
वा.
खळकन फुटले पाणी आणि अंगावरती उडली गाणी. त्या गाण्यांच्या शिंतोड्यांचा अंगी शहारा ओला ओला. प्रतिबिंबाच्या किती पाकळ्या काठावरती विखरून ओल्या. मातीवरल्या तितका जागा आकाशाने विझून गेल्या. भुई पसरते हिरवी किरणे, सूर्यही त्यांचा हिरवा झाला, सूर्यही त्यांचा हिरवा झाला. पाण्याच्या पाठीवर ओले ऊन कोवळे ठिपके घाली. ओल्या कुरणापाशी नाचत लख्ख उन्हाची हरणे आली. दूर दूरवर बघता बघता कसा परिसर मृगजळ झाला. आभाळाला
खडा मारता पाण्यालाही तडाच गेला.
ही कल्पना किती छान आहे. खळकन फुटलेल्या पाण्यातून उडालेले गाण्यांचे शिंतोडे आपल्या अंगी शहारे आणतायत. पंचेंद्रियांना सुखावणारी ही कविता निसर्गातील रंगांबरोबरच नाद आणि स्पर्शाची देखील खूप छान अनुभूती देत आहे.
पान सावरी दिवे उन्हाचे, तेज ठिबकते रानी सारे. हिरव्या हातांवरी वाटते उतरून आले दिवसा तारे. ऊन फुले उधळीत दिसाने सावलीतही उत्सव केला, सावलीतही उत्सव केला. आकाशाला ये ये बोलत निळ्या दिशेला पंख निघाले. आकाशाचे मनही त्यांच्या गोजीरवाण्या कवेत गेले. आता इथे श्लेष अलंकाराचा वापर बघा. तरंगणाऱ्या त्या पक्ष्यांची ललाट रेषा मिळे नभाला. तरंगणाऱ्या त्या पक्ष्यांची ललाट रेषा मिळे नभाला. आभाळाला
खडा मारता पाण्यालाही तडाच गेला.
क्षितिजाच्या देठावरी सूर्यफूल फडफडल, रानोमाळी सोन सळी त्यान ऊन शिंपडल. क्षितिजाच्या देठावरी सूर्यफूल फडफडल, रानोमाळी सोन सळी त्यान ऊन शिंपडल. ताऊन ग सुलाखून मातीलाही घडवल, ऊन 100 नंबरी त्यान शेत मढवल. पाखरानी सोनियाच पिक दाण चिवडल, टिच भर पोटा पायी अख्ख शेत निवडल. ऊन दरवळूनी मंद चंदनात विसावल, ऊन दरवळूनी मंद चंदनात विसावल. त्याच सुगंधी चांदण केवड्यात प्रसवल.
वसंतातल्या उन्हाचे त्याच्या विविध रंगांचे वर्णन या शब्दांच्या चित्रकारानं किती सुंदर केलं नाही. त्याच्या पुढच्या आपण पुढचं वर्णन आपण ऐकू.
हळकुंड अग्निकुंडागत किती हुळहुळल, ऊन भंडारा होऊन, ऊन भंडारा होऊन जेजुरीत गोंधळल. ऊन भंडारा होऊन जेजुरीत गोंधळल. पाण्यावरल ते ऊन तरंगान सोडवल, थेंबे थेंबे सावलीत ओल ऊन दडवल. हे खूप छान आहे. तिचं हिरव सोडून पिवळ गणेसवल, तिचं हिरव सोडून पिवळ गणेसवल. कैरीलाही कैरीलाही सोनियाच दिस अस दावियल. माळरानी गवतान ओलतन वाळवल, चारा होण्यासाठी त्यानं थोडं ऊन पळवलं. आणि सूर्योदयापासून सुरू झालेला हा प्रवास सूर्यास्तापाशी संपतो. वाऱ्यानं त्या धुळीतल ऊन दूर उडवल, पूर्वेकडल गाठोड, पूर्वेकडल गाठोड पश्चिमेला सोडवलं.
सुंदर. कवीच्या कल्पनेतलं पाखरू जेव्हा त्याच्या मनात शिरतं तेव्हा काय घडतं ते आता बघूया.
माझ्या पापणीच्या झावळीत पाखरू बसले, माझ्या पापणीच्या झावळीत पाखरू बसले, त्याला माझ्याही डोळ्यात निळे आभाळ दिसले. माझ्या डोळ्यात जाऊनी जरा फिरूनी पाहावे असे वाटले म्हणून नजरेत झेपावले. जिथे स्वप्नांचा प्रदेश तिथे खोल हरवले, मस्त उडत उडत थेट मनात शिरले. पाखराला पाहताच आत झाड बहरले. काय कल्पना केली आहे. पाखराला पाहताच आत आत झाड बहरले, कधी नव्हे ते घडले आज डोळे शहारले. निळ्या नजरेत बन उभे शहाऱ्याचे डोले, रोमा रोमात बांधले इंद्रधनुष्याचे झुले. हात पंखांचा ठेवीत माझ्या खांद्यावर बोले, हात पंखांचा ठेवीत माझ्या खांद्यावर बोले, मला तुझ्याच डोळ्यांचे आता घरटे हे ओले, मला तुझ्याच डोळ्यांचे आता घरटे हे ओले.
छान, अतिशय सुंदर मांडणी आहे, सरळ सोप्या शब्दांची आणि त्यांच्या गहन अर्थाची.
आपला निसर्ग विविध सामुग्री वापरून किंवा स्वतः विविध सामुग्री होऊन त्या सर्वव्यापी वैश्विक देवाची पूजा कशी करतो ते आपण ऐकूयात.
शुभ्र ढगाचा कापूस क्षितिजात वाती वळे. शुभ्र ढगाचा कापूस क्षितिजात वाती वळे, सूर्य कापराची वडी निळ्या ताम्हणात जळे. पाखरांच्या थव्यातून सांज हळूवार आली, उतू गेल्या चांदण्याची साय नदीवर आली. उतू गेल्या चांदण्याची साय नदीवर आली. शुभ्र मंदिराच्या दारी संधी प्रकाश शेंदूर, झाले पिवळ्या उन्हाचे तिन्ही सांजेला केशर. चांदण्यांची निरांजने तेऊ अंबरी लागली, चांदण्यांची निरांजने तेऊ अंबरी लागली, उतू गेल्या चांदण्याची साय नदीवर आली. ओवाळीता निरांजन लख पालवली म्हणे, काळ्या देवा संगे झाले उभ्या प्रकाशाचे सोने. दिव्य तेजाने उजळे आत्मब्रह्मांडाची खोली, दिव्य तेजाने उजळे आत्मब्रह्मांडाची खोली.
पाऊस म्हणजे चांदवं, पाऊस म्हणजे पांढरी रेघ, पाऊस म्हणजे चक्क दोरा. तर या दोऱ्यापासून हे कवी आपल्याला थेट नेतात कबीराच्या दोह्यापर्यंत. कसं ते बघू आपण.
मुसळधार गुंत्यातून सोडवून आणलेला माझ्यापाशी आहे एक दोरा पावसाचा.
वा.
मुसळधार गुंत्यातून सोडवून आणलेला माझ्यापाशी आहे एक दोरा पावसाचा, धुक्यातल्या दिवसाचा, आभाळाच्या नवसाचा, विणत राहीन म्हणतो एक शेला झऱ्याचा.
वा.
धुक्यातल्या दिवसाचा, आभाळाच्या नवसाचा, विणत राहीन म्हणतो एक शेला झऱ्याचा. आणि पुढे या शेवटच्या कडव्यात काय झकास शब्दखेळ करतात. हे दोहा आणि डोहा हे कसं ते प्रतीत करतात ते बघू आपण. घेईल जो अवतार कधी काळी नदीचा, घेईल जो अवतार कधी काळी नदीचा, आशय ज्यात असेल खोल कबीराच्या दोह्याचा, आशय ज्यात असेल खोल कबीराच्या दोह्याचा.
मस्त.
आपल्या लाडक्या मुसळधार पावसाच्या वारीत पांडुरंगाच्या भेटीला जाऊयात का? चला तर मग. आषाढीच्या दारी मुसळधार वारी, आषाढीच्या दारी मुसळधार वारी, चंद्रभागा पोटुशी झाली माय, झाली माय.
वा.
तुडुंबले मन आता तुझे ध्यान, तुडुंबले मन आता तुझे ध्यान, चिंब प्रतिबिंब ठाई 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 ठाई.
धुक्याच्या धुपाने भरला गाभारा, धुक्याच्या धुपाने भरला गाभारा, चोहीकडे शुभ्र वारा वाहे, वारा वाहे.
रिमझिम झंकारी पावसाची वीणा, रिमझिम झंकारी पावसाची वीणा, तल्लीन पानांची हिरवी तान, हिरवी तान.
वा.
सप्तरंगी रिंगण अंगणी निळ्या, सप्तरंगी रिंगण अंगणी निळ्या,
पारदर्शी अक्षतांचा वर्षाव अंगी, वर्षाव अंगी.
मातीच्या पायाशी लीन झाले घन, मातीच्या पायाशी लीन झाले घन.
ओले माझे अंतरंग पांडुरंग, ओले माझे अंतरंग पांडुरंग. धन्यवाद.
धन्यवाद.